नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, अजून पण आम्ही आहे ना भूमीच्याच घरी आहे, कारण की भूमी लवकर काही निघून निघा ना, आहे ना भूमी?
नाही, असं काही नाही, खोटं नाही सांगायचं, खरं सांगा, खरं सांगा.
मग खरं सांग.
आता हे आले होते ना, तर मम्मींना म्हटलं की राहा दोन दिवस.
हां,
मी काय निघाना असं काही नाही.
खरं सांग ना.
एकतर मी यायलाच नाही म्हणत होते, त्यात ह्यांनी मला आणलेलं. मी यायला नाही म्हणत होते, त्यात यांनी मला आणलेलं आहे आणि आता परत माझंच नाव घेऊन सांगू राहिले राहू म्हणून.
हां, नाही हो, मी म्हणलो ना तुम्हाला, मी हिला सोडायला गेलो होतो हे खरं आहे, मी तिला आणायला आलो हे पण खरं आहे, पण ही आता दोन दिवस थांबवले हिने मला, माहिती आहे का?
मी नाही थांबवलं, खोटारडे.
मी कोण थांबवलं? मम्मीने थांबवलं ना?
हा, मी नाही थांबवले.
हां, काय बनवते भूमी आज?
पाणी उकळून जा. ढोकळा.
थांब, इकडून फिरू दे मला, तिकडून लय ढोकळ्याने दिसते तू.
<laughs> शी, लय घाण ढोकळा, खमण ढोकळा.
हा, हे काय असं ढोकळा बनवते का? खमण ढोकळा
हम्म, बनायला टाइम लागतो, थांबा जरा त्याला.
कधी भेटेल का खायला लवकर आज?
भेटल ना
किती वेळ लागेल तरी?
आता पंधरा वीस मिनिटं.
इतका वेळ?
हम्म, मग त्याला शिजायला लागतो तेवढा, मग त्याला फोडणी द्यावी लागते.
अजून?
मग ते झालं का काय नाही झालं मग.
तर मित्रांनो, आता ढोकळा बनवते. ढोकळ्याला किती उशीर लावलाय माहिती आहे का? किती वेळापासून किती वेळापासून बनवते?
किती वेळापासून नाही बनवते, आत्ताच दहा पाच मिनिटं.
तुम्हाला टाइम दाखवू? टाइम किती वाजला दाखवू का? किती वाजले?
किती वाजले?
हां, साडे अकरा.
किती वाजले? शांत बसा. साडे अकरा, दहा पण नसतील माझे.
<laughs> मी आपण तिकडे जाऊ बरं का थोड्या वेळाने व्हिडिओ काढायला, तिथं पलीकडं.
कुठे? हो, भारी आहे तिथं, टेकडी आहे ना.
हां, तिकडे इंस्टाला व्हिडिओ काढू मस्त पैकी. कपडे तू धुतले?
नाही नाही नाही
हां, घे ना क्रेडिट, घे ना याचं पण.
नाही, मी असे खोटे क्रेडिट नाही घेत, कळलं का?
कोणी धुतले ते कपडे?
छबिताईने.
हा, छबिताई कोण आहे?
छबिताई इकडे येतात कपडे धुवायला, भांडी घासायला.
हां हां, आणि नेहा कोण आहे तुझी ते सांग पहिले.
नेहा, नेहा मैत्रीण आहे माझी.
हां हां, मैत्रीण म्हणजे किती दिवसापासूनची मैत्रीण आहे?
हा, लहानपणापासूनची मैत्रीण आहे ती माझी, त्यामुळे ती हा इथेच असते.
हम्म. ती नेहा आहे ना, नेहा लहानपणापासून मैत्रीण यायची, ती इथेच असती, कायम इथेच असती, पण भूमी आल्यानंतर जास्त करून इकडे येते ती, आहे ना ग शेंबडे? बघते ना व्हिडिओ तू?
हा, मग माझ्या आईजवळ. हा, मग आईजवळ कोणी नसतं ना, मग ती येते आईजवळ अशी.
<laughs> त्यात काय टाकलं भूमी?
पाणी पाणी.
हा, अगं ते जाईन फुटून डायरेक्ट ते.
काय नाही फुटत, नका काळजी करू.
हा, माझ्या पाण्यामध्ये काय टाकायचं?
पाण्यात काय टाकायचं नाही.
अगं याच्यामध्ये ते हे टाक ना, मिरे, काळे मिरे.
कशात?
ढोकळ्यात काळे मिरे असते माहिती आहे का तुला?
काळी मिरी म्हणजे हे म्हणताय, हे म्हणा ना.
अगं काळे मिरेच म्हणतात त्याला. काळे मिरे नाही, मिरे नाही, मिरे नाही, ते बारीक बारीक असतात बघ.
मग तुमच्यामुळे मी विसरले. राई राई.
हा राई टाकशील ना,
हा ती आत्ता नाही टाकती,
मग काही टाकणार आहे नंतर टाकतो ते.
नंतर टाकतात. हम्म.
मित्रांनो आता काही घरी काही जायचं बाई.
जाऊ ना लवकरच
हा मी गोव्याला होतो ना, गोव्याला मला कशी म्हणायची तुम्ही या ना, मला करमतच नाही इकडं, मला करमतच नाही इकडं.
जाऊ ना.
का करमत आहे का?
करमत करमत
हा करमत ना. मग तरी म्हणलं मित्रांनो आता मी काय जाणार आहे ते मी भूमी वहिनीला घेऊन जाऊ का नको तुम्ही सांगा. भूमी वहिनी काही यायला नाही म्हणते,
असं काही नाही या.
मग कसं आहे सांग.
मी यायचं म्हणत होते, फक्त हेच मला काय म्हटले का मी आली तर मी आलोय तर राहतो दोन दिवस.
असं मी नाही म्हणलो आणि कानपटात देईन ठेवून. खरं सांग, खरं सांग.
मग खरं कसं कसं वाटलं? हा मग तुम्ही पण खरं सांगायचं, असं खोटं नाही सांगायचं.
हा हा दरवेळेस म्हणते की मी आलोय आता जाणार आहे आम्ही, असं तसं नाही बाई, खोटं नाही बोलायचं. मित्रांनो काल आम्ही मस्तपैकी शॉपिंग केली. थांबा बरं का, शॉपिंग नाही दाखवत तुम्हाला कारण की लय
काल तुमचीच केली तेवढं सांगा.
काय तुला नव्हतं येणार, तुला नाही गेला नाही येणार होतो मी शॉपिंगला, कारण की लय कपडे येईल है ना.
शॉपिंग. शांत बसा, तुम्हालाच मोकार कपडे. तरी शॉपिंग खरं तर भाऊजींची करायची होती, घरीच ढीगभर कपडे आणले स्वतःला, आणि मला साधा वडापाव सुद्धा नाही आणला.
मग आता थोडस वडापाव कशाला खाते, वडापाव बिडापाव नाही खायचा तू. आता याला काय करते, याला तेल लावायचं का?
हा ह्याला तेल लावायचं, मग ह्यात ते हे टाकायचं आणि मग पंधरा वीस मिनिटं वाफवून घ्यायचं.
हम्म. आणि भूमिका मासे पण खायला लागली बरं का सध्या तरी.
नाही नाही खोट मी नाही खाल्ले, माझे खोटं बोलतात ते, ह्यांनीच खाल्ले, त्यांच्या सासूने बनवलेले त्यांनीच खाल्ले,
खरं सांग काल काय खाल्लं? हम्म थांब मी हा <laughs> काय गेलं काय ना डोळ्यात
आम्ही बनवले पण नाही. आम्ही काय गेलं ये तेल घालते.
नको ना. हा मग लवकर का ना भूमी, इतक्या उशीर लागतो का?
अहो टाइम लागतो, एवढं घाई घाई करू नका.
आणि आता चाललंय बरं का मित्रांनो, आदित्य चाललंय. आदित्यची बॅग दाखवतो तुम्हाला. घाईघाईमध्ये ना जिमचीच बॅग घेऊन आला तो. हे बघा ही आदित्यची बॅग आहे ही, नाही तर आम्ही काल कपडे आणले ती ती बॅग आहे. हा टी व्ही आहे, हा सोफा सेट. चला दाखवतो थांबा आधी. हा भूमी
आ
अगं ऐक ना, एक कमेंट आली होती
बोला ना. काय
इकडे तर बघून बघ. एक कमेंट आली होती, भूमिका दिदी खरंच प्रेग्नेंट आहे का, भूमिका दिदी खरंच प्रेग्नेंट आहे का?
काय?
सांग भूमी.
<laughs> नाही मी अजिबात प्रेग्नेंट नाहीये.
डॉक्टरांकडे गेलो होतो आम्ही मागच्या वेळेस, डॉक्टर
हा म्हणजे आम्हाला पण असं वाटलं होतं, पण नाहीये सध्या तरी.
हो
तर असं म्हणजे भरपूर आम्ही सुद्धा असलो, म्हणजे मला सुद्धा वाटलेलं, ह्यांना सुद्धा, मम्मींना सुद्धा वाटत होतं आणि खुश पण होतो, पण नाही तसं काही नाही. नंतर मग डॉक्टरकडे गेलो आम्ही, चेक केलं व्यवस्थित. पहिल्यांदा गेलो होतो तेव्हा काही एवढं कळालं नाही, फक्त औषधं दिली होती आणि काळजी घ्यायला सांगितलेली.
हम्म.
तर मग आम्हाला सुद्धा वाटलं की असेल कदाचित, पण नंतर म्हटलं ह्या डॉक्टरकडे जाऊन आलो इकडे, तर इकडे नाहीये तसं काही नाही.
समजलं मित्रांनो. तुम्ही गंध पुसला का? आहे का?
आहे आहे.
आहे ना, मग गंध भारी लावलाय मी. कळालं का मित्रांनो, जे आहे ते खरं सांगितलं. कारण तुम्ही बोलले की भरपूर दिवसापासून कमेंट करतोय कमेंट करतोय कमेंट करतोय, तर या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला भेटलाय का चांगला? कारण की ते डॉक्टरांकडे गेलो होतो म्हणून. हा भूमी,
हा, आणि असं तर नक्की सांगितलं असं, खोटं कशाला सांगायचं.
काय लप लपून कशाला ठेवायचं काय?
नसल्यावर पण असल्यावर पण सांगितलंच असतं आणि नसल्यावर पण सांगितलंच असतं, खोटं कशाला सांगणार.
हा भूमिका हे खरे बरं का मित्रांनो, भूमिका माहेरी असली ना लवकर उठते, ते ध्यानात ठेवा बरं का. खरं आहे का नाही?
शांत बसा, असं काही नाही.
हा तू खरं सांग बरं. जाऊ दे, आज किती खरं बोलते मला पण कळू दे. हळूच टाकते खाली पाण्यात, हळूच टाकायचं असतं ते.
ही टाकायचं
हा आपण इथं मान्य का इथे हे आहे ना, तसं नसतं टाकायचं ते भूमी.
हं. असं टाकायचंय का?
नाही उलटच टाक. कसं मला नाही टाकायचं, मी काही ढोकळे नाही बनवले.
मग मी टाकत होते ना, कशाला कन्फ्युज केलं. आता कसं टाकायचं सांगा, आता नाही माहिती.
<laughs> अगं तसं नाही ते,
शांत बसा. मी एकतर पहिल्यांदा बनवते, पहिल्यांदा म्हणजे बनवलं याच्या आधी.
हळूहळू हे येत नसलं का असं असतं माहितीये का, येत असलं ना पूर्णपणे ढोकळा बनवता येतो. आता काय माहिती ढोकळा चांगला होतोय की नाही.
शांत बसा, होणार आहे.
त्यातले गाठी गाठी फोडले का भूमी?
हा फोडला.
हा हो, आता ढोकळा खाणार आहे मस्त पैकी, आहे ना भूमी?
आता पंधरा मिनिटं ढोकळा बनायला.
काय अगं त्याच्यामध्ये हे टाक ना वरती.
तू वरती नाही टाकती. शांत बसा, तुम्हाला पण येत नाही तर बोलू नका उगाच.
यासोबत चटणी काय खायची? साखर खाऊ?
चटणी पण बनवणार.
गोड चटणी राहते. आता गोड चटणी कशी, गोड चटणी येते का तुला?
गोड नाही येत मला, तिखट येते.
तिकडे कशी बनवतात?
ती येते मला, मी बनवून बरोबर बनवेल. पुदिना लागतो त्याला, खोबरं लागतं थोडस, त्याला कढीपत्ता लागतो, कोथिंबीर लागते, मिरच्या लागतात.
हम्म. हम्म. एवढं तुम्हीच खाईन.
खा ना मग, आपल्याकडे भरपूर आहे अजून पॅकेट.
हा
हा
बघा आता ही मशीनला कपडे लावणार नाही बाई लवकर, कवर इथंच ठेवून. हे बघा हे कसं पीठ ठेवलं, पाहिलं ना?
ते खराब पीठ फेकायचं.
हा चल आता आवर दे लवकर, बनव पटकन. आणि चटणी बनवताना पण सांग मला.
आता वाजली किती?
हा आता
म्हणजे किती मिनिटांनी बंद? पंधरा मिनिटांनी बंद करायचं.
हा पंधरा मिनिटांनी बंद करायचं आहे ना.
तर चला मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट कधी जाणार त्यावेळेस आम्ही सांगू तुम्हाला, जाताना पण सांगू. आणि तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर भेटलंय? हा भेटलंय की नाही भूमी?
हा भेटले. तर आता कृपया असं कोणी बोलू नये की <laughs> भूमिका ताई प्रेग्नेंट आहे का, असं विचारू नका. कारण जर असणार असतोच असतेच मी प्रेग्नेंट तर सांगितलंच असतं ना.
तर आम्हाला खोटं सांगायचं असतं तर तुम्हाला आम्ही कधीच सांगितलं असतं खोटं, कारण की मला असं लावून धरलं असतं मग ते, पण ते लावून नाही धरलं आम्ही, पण डायरेक्ट सांगितलं तुम्हाला.
हा, मध्ये एक कमेंट सुद्धा मध्ये सुद्धा एक कमेंट आली होती की तुम्ही उगाच ये सांगत सुद्धा नाहीयेत आणि नुसतं असं लोकांना आशेवर ठेवतात ते.
हम्म.
तर तसं काही नाहीये. आम्हाला वाटलं होतं तसं सांगितलं होतं, पण तसं नाहीये.
हम्म.
जेव्हा असेल तेव्हा नक्की सांगू.
आता काही काही म्हणतील की फक्त यूज काय पुरतं असं केलं होतं, असं करून काय भेटणार आहे सांगा आम्हालाच.
हा, असं अजिबात काही नाही. आम्हाला वाटलं तू आम्ही पहिल्यापासून सांगितलंय का जर आम्हाला जसं वाटणार तसं तुम्हाला सांगणार आणि असल्यावर सांगणारच ना.
हम्म. हा तर चला मित्रांनो, आता आम्ही पण आवरून घेतो. तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कुठे?
चॅ चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका.
हा चला मग बाय.
बाय बाय.
कर का बाय नीट एकदा.